Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि पावसाळ्यात पाहू शकता जास्वंदीच्या झाडाला अशी भरपूर फुलं येतात. आणि हे पहा, पावसाळ्यामध्येच भरपूर फुलं येतात. तर आज आपल्याला करायचं आहे ते म्हणजे वांग्याचं भरीत. आणि पाहू शकता वांगी खूप छान झाडाला आलेली आहेत आणि मोठी मोठी वांगी झालेली आहेत. आणि भरपूर असा पाऊस झाल्यामुळे झाडं देखील भरपूर अशी टवटवीत झालेली आहेत, अगदी प्रसन्न झालेली आहेत. आणि आपल्या टोमॅटोच्या झाडांना देखील टोमॅटो आलेले आहेत, पाहू शकता मस्तपैकी. तर आता वांगी पाहूयात आपण. भरपूर अशी मोठी मोठी वांगी झालेली आहेत आणि भरीत खूप छान होईल बरं का. ते व्हिडिओ कुठे स्किप करू नका. पाहू शकता अगदी ताजी ताजी वांगी, त्याच्यामुळे आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत छानपैकी चमचमीत, अगदी पाहताच कोणालाही खावं वाटेल आणि अगदी कमी साहित्यामध्ये झटपट करणार आहोत. तर पाहू शकता आता वांगी आपण ही काढून घेऊया. आणि पाऊस पडल्यामुळे झाड देखील छानपैकी असं टवटवीत झालेलं आहे आणि काटेरी वांगी आहेत चांगली. तर हे पहा छानपैकी आता वांगी काढून घेतलेले आहेत. वांगी आता काढून घेतलेले आहेत. तर चला आता भरीत करायची तयारी करूया. तर थोडीशी आपण कांद्याची पात देखील काढून घेऊया. थोडेसे खराब खराब झालेले कांदे आहेत ते असे थोडेसे लावून घेतले होते, मातीमध्ये टाकले होते आणि मग छान कांद्याची पात येते, आपले घरगुती असं थोडीशी वापरायला मिळते. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. आता ते बारीक करून घेऊया. तर देठा आपण काढून टाकणार आहोत. सगळे काटे देखील काढून टाकायचे. आणि या वांग्याच्यात आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत, कारण काही किडलेलं देखील वांगं असू शकतं, त्याच्यामुळे आपण आता बारीक बारीक असे काप करून घ्यायचे एकदम, म्हणजे कीड असली तर आपल्याला समजतं. आणि अगदी ताजी ताजी वांगी आहेत.
माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर सर्व वांगी आता आपण अशीच बारीक कट करून घेऊया. जी वांगी कट केलेली आहेत आपण ती पाण्यामध्ये टाकूया, म्हणजे काळसरपणा येणार नाही वांग्यांना. आणि सर्व वांगी आता असेच कट करून घेऊया बारीक बारीक. तर वांगी आपण इथे बारीक कट करून घेतलेली आहेत पाहू शकता. आणि सर्व वांगी आपण इथे पाण्यामध्येच टाकलेली आहेत. बारीक कट केलेला कांदा आणि कांद्याची पात घेतलेली आहे चिरून. गॅस चालू केला आहे, कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे. आता मोहरी टाकली आहे. आता मोहरी चांगली आपल्याला तडतडून द्यायची आहे. खमंग अशी फोडणी झाली तर मग वांग्याच्या भरताला देखील छान चव येते आणि अशी मस्तपैकी अशी फुटून द्यायची मोहरी. तर मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण बारीक कट केलेला जो कांदा आहे तो टाकून घेऊया. आणि कांदा थोडासा जास्तीचाच वापरायचा. तर अशा प्रकारचं वांग्याचं भरीत तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होतं चवीला. आता कांदा आपण चांगला परतून घेऊया. गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो कच्चा राहणार नाही. थोडंसं आपण कांद्यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. तर पाहू शकता आपला कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. इतपतच आपल्याला कांदा परतायचा आहे. आता यामध्ये आपण जी हिरवी मिरची आणि लसूण वाटलं होतं, हिरवी मिरची आणि लसूणचा जो ठेचा केला होता आपण तो टाकून घेऊया. मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे आणि हिरव्या मिरचीतलं छान लागतं बरं का वांग्याचं भरीत. असं आदलून बदलून करायचं, कधीतरी लाल तिखटातलं, कधी हिरव्या मिरची लसणातलं. आता आपली मिरची चांगली परतली गेली आहे. आता यामध्ये आपण हळद टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घेऊया. तर वांगी टाकून घेऊया. तर वांगी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहेत मोठ्या गॅस करून. तर वांगी आपली चांगली परतून झालेली आहेत. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया.
तर पुन्हा आपण परतून घेऊया. मीठ आपण कांदा परतते वेळेस देखील टाकलेलं होतं. वांगी चांगली परतली आहेत. आता मंद आचेवरती एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून वाफ काढूया. झाकण काढूया. एक 5 मिनटं झालेले आहेत आणि पाहू शकता आता वांगी आपली छानपैकी वाफत चाललेली आहेत. बारीक कट केली की मग पटकन परतली पण जातात. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली कांद्याची पात घालायची आहे. पुन्हा एकदा परतून घेऊया. आपण गॅस मोठा केला आहे आणि पुन्हा एकदा 2 मिनटं आपण परतून घेऊया. म्हणजे वांग्याबरोबर कांद्याची पात देखील मऊ होऊन जाईल. तर मंद आचेवरती पुन्हा एकदा 2 मिनटं आपण वाफ काढूया. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण. आणि चांगली वांगी आपली वाफवली गेली आहेत, पाहू शकता. हे पहा, मस्तपैकी शिजली आहेत आणि हिरव्या मिरचीतलं मस्तपैकी आपलं वांग्याचं भरीत येथे तयार झालेलं आहे. तर वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आपलं वांग्याचं भरीत येथे तयार झालेलं आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वांग्याचं भरीत एकदा तरी करून पहा. तर एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर आज केलेलं हे वांग्याचं भरीत जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर नक्कीच असं हिरव्या मिरचीतलं वांग्याचं भरीत एकदा तरी करून पहा. तर या वांग्याचं भरीत खायला.